आज आपण वेगळ्या पद्धतीने चमचमीत बटाट्याची सुकी भाजी बनवूया. ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. एकदा बनवली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ह्या पद्धतीनेच बनवाल. मुलांच्या व ऑफिसच्या टिफिनसाठी बटाट्याच्या भाजीचा हा नवीन ऑप्शन आहे. नमस्कार. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी चार बटाटे मऊसूत उकडून घेतले आहेत. आता फोडी करून घेऊया. ह्यांची साले काढून टाकली आहेत. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्या भाजीसाठी फोडी मोठ्या ठेवाव्या. तीन बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. चौथा बटाटा कुस्करून घेऊया. ह्यामुळे मसाला व बटाटा एकजीव होण्यास मदत होईल. ही भाजी सण असेल किंवा पाहुणे आले तर ताटात साईड डिश म्हणून बनवू शकता. अशा पद्धतीने आपण मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्या आहेत. खलबत्त्यात एक इंच आल्याचे तुकडे, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या ठेचून घेऊया. लसूण व आले ठेचून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव व सुवास येतो. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात एक छोटा चमचा मोहरी, जिरे एक छोटा चमचा, एक तेजपान तोडून घालूया. मोहरी व जिरे तडतडल्यावर दालचिनीचे दोन तुकडे, लवंग चार ते पाच, खडे मसाले घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. दोन मध्यम आकाराचे कापलेले कांदे मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा तांबूस करू नये. हा गुलाबी रंगावर मऊसूत परतला आहे. हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची आठ ते दहा पाने, ठेचलेले आले लसूण, चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे परतून घेऊया. हिरव्या मिरचीमुळे खूप छान फ्लेवर येतो. हे व्यवस्थित परतले आहे. आता सुके मसाले घालूया. काश्मीरी लाल तिखट एक छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा परतून घेऊया. काश्मीरी लाल तिखटाने भाजीला रंग छान येतो. आता दोन मध्यम आकाराचे कापलेले टोमॅटो घालूया. चवीनुसार मीठ. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. पूर्ण भाजीला जेवढे मीठ पाहिजे तेवढे मीठ आपण आत्ताच घातले आहे. कांदा, टोमॅटो व मसाले व्यवस्थित परतले तर भाजी चवीला छान होते. टोमॅटो मऊ झाले आहेत. ह्यात अर्धा कप पाणी. पाणी घातल्यामुळे हे रसरशीत होते व मसाले बटाट्याच्या आतपर्यंत जातात. उकळी आणूया. उकळी छान आली आहे. हे सर्व व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळे कांदा, टोमॅटो व इतर मसाले एकजीव होतात. हे मऊसूत शिजले आहे. शेवटी बटाटे घालूया.
मिक्स करूया. बटाटे मऊसूत शिजवल्यामुळे मसाले आतपर्यंत जातात, त्यामुळे भाजी चवीला छान लागते. एक बटाटा कुस्करून घातल्यामुळे हा मसाला बटाट्याच्या फोडीवर एकसारखा कोट होतो. शेवटी स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. ही भाजी पुरी, सांबार भात, साधा भात, चपाती, पराठा, फुलके ह्याबरोबर खाऊ शकता. टिफिनसाठी नवीन ऑप्शन म्हणून बनवू शकता. बटाट्याची हटके पद्धतीने सुकी भाजी तयार आहे. ही छान रसरशीत होते. सकाळच्या घाईत टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तयार आहे बटाट्याची चमचमीत सुकी भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.